नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, इंडियाने वर्ल्ड कप जिंकला. साऊथ आफ्रिकेला सात रन्सनी हरवून इंडियाने वर्ल्ड कप जिंकला आणि सर्वजण इंडियाची स्तुती करत आहेत. ते आता जसप्रीत बुमराची सर्वजण स्तुती करत आहेत. जसप्रीत बुमराने जेव्हा साऊथ आफ्रिकेला तीस बॉलमध्ये तीस रन्स बनवायच्या होत्या, त्यावेळेस तो बॉलिंगला आला आणि त्याने फक्त चार रन्स दिले. नंतर साऊथ आफ्रिकेला चोवीस बॉलमध्ये सव्वीस धावा बनवायच्या होत्या. नंतर हार्दिक पंड्याने हेनरी क्लासेनला आउट केले. नंतर जसप्रीत बुमराह बॉलिंग करण्यासाठी आला, तेव्हा साऊथ आफ्रिकेला वीस बॉलमध्ये अठरा धावा बनवायच्या होत्या. त्याने त्या ओव्हरमध्ये फक्त दोन रन्स दिल्या आणि मार्को जेन्सनला आउट केले. आणि या पूर्ण वर्ल्ड कपमध्ये जसप्रीत बुमराने आठ मॅच मॅचमध्ये पंधरा विकेट्स घेतल्या आणि मॅन ऑफ the सिरीजचा मान पटकावला. Man of the series Jasprit बुमराला मिळालेली आहे. जसप्रीत बुमराने या वर्ल्ड कपमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर बॉल्स फेकले, एकशे अठ्ठ्याहत्तर बॉल्स फेकले आणि चार पॉईंट सतराच्या इकॉनॉमी रेटने एकशे चोवीस धावा दिल्या फक्त. एखाद्या बॉलर्सला एका मॅचमध्ये पन्नास धावा पडू शकतात टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये, परंतु जसप्रीत बुमराने फक्त चार पॉईंट सतराच्या इकॉनॉमी रे रेटने एकशे अठ्ठ्याहत्तर बॉल्समध्ये एकशे चोवीस धावा दिल्या. एकीकडे बॉलर्सना टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये खूप मार खावा लागतो. दहा, अकरा, बाराच्या सरासरीने, काही बॉलर्स पंधराच्या सरासरीने देखील रन्स मारून घेतात, परंतु जसप्रीत बुमराने फक्त चार पॉईंट सतराच्या इकॉनॉमीने खेळाडूंना रन्स मिळवून दिल्या. एकेकाळी खूप महान फलंदाज होऊन गेले सचिन तेंडुलकर यासारखे, परंतु या या दशकात जसप्रीत बुमरासारखा बॉलर्स परत येणे अशक्य आहे. एकीकडे अक्षर पटेलसारखा बॉलर चार ओव्हरमध्ये पन्नास रन्स खातो, परंतु जसप्रीत बुमराने फायनलमध्ये फक्त चार ओव्हरमध्ये अठरा रन्स दिल्या आणि इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला. इकडे Mitchell Starc, Josh Hazlewood, Pat Cummins, Trent Boult, Shaheen Afridi यासारखे गोलंदाज आहेत. तर आपण म्हणू शकतो जसप्रीत बुमराह हा जगातील सर्वोत्कृष्ट फास्ट बॉलर आहे, तेज गेंदबाज आहे. बुमराह नसता तर आपण हा वर्ल्ड कपसुद्धा जिंकू शक जिंकू शकलो नसतो. बुमराहच्या जागी दुसरा कोणी बॉलर असता तर त्याला मार खावा लागला असता, परंतु जसप्रीत बूम्रह हा वेगळाच आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, जसप्रीत बूम्रह हा जगातील सर्वोत्कृष्ट फास्ट बॉलर आहे का? आणि बूम्रह नसता तर आपण वर्ल्ड कप वर्ल्ड कपचा रिझल्ट वेगळा ला लागला असता का? हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती देत असतो. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.